विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे तीनही नेते निवडणुकीनंतर प्रथमच एकाच स्टेजवर येत आहेत. सांगोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन कार्यक्रमानिमित्त हा राजकीय योग जुळून येत आहे. विधानसभा निवडणूक पार पडून 2 महिने होत आहेत. या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे महाविकास आघाडी पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून शहाजीबापू पाटील खिंड लढवत होते, तर तिसरीकडे दीपक आबा साळुंखे पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल हाती घेतली होती. या तीनही नेत्यांनी निवडून येण्यासाठी जोराची ताकद लावली होती. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सिने अभिनेता गोविंदा, खासदार श्रीकांत शिंदे आदी नेत्यांच्या जंगी सभा घेतल्या होत्या. तर दुसरीकडे दीपक आबा साळुंखे पाटील हे या निवडणुकीत विधानसभेचा उमेदवार म्हणून प्रथमच जनतेसमोर जात होते. त्यामुळे त्यांनीही ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. त्यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्या जंगी सभा झाल्या. तर तिसरीकडे राजकारणात नवखे असलेले डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांसह तरुण मंडळींना घेऊन प्रचाराच्या रणांगणात उतरले होते. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर, आमदार रामहरी रुपनवर आदी नेत्यांनी सभा घेतल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे बंधू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही आपल्या भावाच्या विजयासाठी निवडणुकीचं मैदान गाजवलं होतं. त्यांच्या सोबतीला डॉक्टर सुदर्शन घेरडे, बापूसाहेब ठोकळे, प्रदीप मिसाळ, ॲडव्होकेट शंकर सरगर, किशोर बनसोडे आदी नेत्यांच्याही आक्रमक भाषणांनी शेकापच्या सभांना रंगत आणली होती. बापू, आबा आणि बाबासाहेब या तिघाही नेत्यांनी मोठ्या ताकदीनं ही निवडणूक लढवली. मात्र मतदारसंघातील मतदारांनी शेतकरी कामगार पक्षाच्या डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मतरूपी कौल दिला. बाबासाहेब देशमुख हे 25,000हून अधिक मताधिक्यानं विजयी झाले. निवडणूक निकालानंतर 2च दिवसात आरोप प्रत्यारोपांमुळे उडालेला धुराळा खाली बसला आणि हे तीनही नेते आपापल्या कामाला लागले.
विधान परिषदेवर जाण्यासाठी शहाजी बापूंनी आपली ताकद पणाला लावली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होणाऱ्या भेटीगाठींमधून हे ठळकपणे जाणवत आहे. माजी आमदार दीपक आबा ही मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या मानसिकतेत असल्याचं दिसून येत आहे. तर तिसरीकडे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तालुक्याच्या पदरात जास्तीत जास्त विकास कामं कशी पडतील यासाठी झपाटून कामाला लागले असल्याचे दिसून येते. सध्या हे तीनही नेते विविध कार्यक्रम, लग्नकार्य या निमित्तानं तालुक्यात फिरताना दिसत आहेत. असे असले तरी निवडणुकीतील जय पराजयानंतर हे तीनही नेते प्रथमच एकाच स्टेजवर येत आहेत. सांगोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा लवकरच बसवला जात आहे. हा पुतळा शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी सांगोला शहरात दाखल होत आहे. या निमित्तानं मिरवणूकही काढली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे तीनही नेते प्रथमच एकाच स्टेजवर येत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे तिघे नेते प्रथमच एकत्र येणार असल्यानं त्यांच्या भाषणाकडं तालुक्याचं लक्ष लागून राहिले. ते भाषणात नेमकं काय बोलणार याची कार्यकर्त्यांना प्रचंड उत्कंठा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या तिघा नेत्यांपैकी दोघेजण एकत्र येणार हे जवळपास निश्चित झाले. मात्र नेमके कोण दोघेजण एकत्र येणार हे अद्याप स्पष्ट नाही. हे स्पष्ट होण्यास हा कार्यक्रम ही कारणीभूत ठरू शकतो असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. खरं तर निवडणुकीपुरतं राजकारण आणि इतर वेळी हातात हात घालून विकास कामात एकत्र येणं ही संस्कृती सांगोला तालुक्यानं मागील 60 वर्षांपासून जोपासली. शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत माजी आमदार भाई गणपतराव देशमुख यांनी तब्बल 55 वर्ष तालुक्याचं नेतृत्व केलं. हे नेतृत्व करताना त्यांनी हाच वस्तुपाठ घालून दिला होता. तीच परंपरा या तीनही नेत्यांकडून आगामी काळात तालुकावासियांना अनुभवास मिळेल यात शंका नाही.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.